पेरणीसाठी योग्य काळ कोणता? पाऊस कधी पडणार? डॉक्टर पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांसाठी दिली महत्त्वाची माहिती. शेतकरी मित्रांनो, मे महिन्याच्या अखेरीस पडलेल्या पावसामुळे महाराष्ट्रात अनेक भागामध्ये जमिनीत चांगला ओलावा निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक डॉक्टर पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना आगामी शेती हंगामासाठी मार्गदर्शन केले आहे. त्यांनी पेरणीची योग्य वेळ, हवामानातील बदल, पावसाचा अंदाज आणि जमिनीची तयारी यासंबंधी सखोल माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सध्या जमिनीत साधारणतः 1 इंच ओलावा निर्माण झाला असून ही स्थिती पेरणीसाठी अनुकूल मानली जाते. मात्र राज्यातील हवामान खात्याने 10 जूनपूर्वी पेरणी न करण्याचा सल्ला दिलेला आहे. तरीही डॉक्टर पंजाबराव डख यांनी स्थानिक परिस्थितीचा विचार करून निर्णय घेण्याचे सुचवले आहे. त्यांनी सांगितले की यंदाचा जून महिना शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. यंदा पेरणीसाठी योग्य वेळ मिळणार असून पावसाच्या वेळेवर होणाऱ्या सुरुवातीमुळे पिकाचे उत्पादनही चांगले मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे 1 जून रोजीच पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना वेळेवर शेतीची मशागत आणि पेरणी करणे शक्य होईल. 1 ते 6 जून दरम्यान राज्यात सूर्यप्रकाश राहील. त्यामुळे या कालावधीत शेतकऱ्यांनी शेतीची तयारी पूर्ण करावी. नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि कोकणात हलक्या सरी पडण्याची शक्यता असून ही वेळ मशागतीसाठी योग्य आहे. 7 आणि 8 जून रोजी राज्यात पुन्हा एकदा हलक्या पावसाची शक्यता असून त्यानंतर काही दिवस पावसाला विश्रांती मिळेल. यामुळे पेरणीसाठी योग्य स्थिती तयार होईल. अशावेळी शेतकऱ्यांनी संधी साधून पेरणी करून घ्यावी. तसेच डख यांनी 13 ते 17 जून या कालावधीत राज्यात जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे, ज्यामुळे ओढे नाले वाहतील आणि धरणामध्ये पाणी साठा वाढेल. ही परिस्थिती खरीप हंगामासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. त्यांनी दिलेल्या अंदाजानुसार यंदा मान्सून पूर्वेकडून महाराष्ट्रात प्रवेश करणार असून त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये चांगला पाऊस पडेल. पूर्वेकडील मान्सूनचा हा मार्ग दुष्काळी भागासाठी आनंददायक ठरणार आहे. मुंबई मार्गे येणाऱ्या मान्सूनच्या तुलनेत हा मार्ग पावसाचे प्रमाण वाढवणारा असून त्यामुळे यंदा जून महिन्यात अनेक बंधारे भरून निघतील, असेही पंजाबराव डख यांनी स्पष्ट केले आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.